ये रोड पुढे ना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी! जय भवानी जय शिवाजी! जय भवानी जय शिवाजी!
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
वामन दादांचा वामन दादांचा बदलापूर कॅब चालक मालक संघटनेचा
विजय! विजय!
लाल दाबायचा, कट होईल ना?
बदलापूर कॅब चालक मालक संघटनेचा.
बदलापूर कॅब चालक मालक संघटनेचा.
गाडी पुढे लावणार
नाही, ट्रॅफिक नाही. कुठलीच गाडी मध्ये नाही, रोहनची गाडी फक्त.
Hello hello.
या ठिकाणी बदलापूर.
कॅब चालक मालक यांचा उद्घाटन सोहळा पार पडतोय, काय बोला?
आज बदलापूर कॅब चालक मालक संघटना यांच्या युनियनच्या बोर्डचं आज या बदलापूर शहरामध्ये उद्घाटन झालेलं आहे, असं पहिल्यांदा मी जाहीर करतो. बदलापूर शहरामध्ये कमीत कमी 2 ते 2,500 कॅब चालक हे राहतात आणि सकाळी मला वाटतं रात्रीचा दिवस करून ते आपल्या बदलापूर वासियांना मुंबईमध्ये जाण्यासाठी चांगली सर्व्हिस देतात. म्हणजे बदलापूर ते डोंबिवली असो, ठाणा असो, नवी मुंबई असो, पनवेल असो किंवा वेस्टर्न साईड असो, या ठिकाणी बदलापूरला जाण्यासाठी कनेक्टिव्हिटी नाही, तर ती कनेक्टिव्हिटी ओला कॅब चालक या माध्यमातून या बदलापूर शहरामध्ये केली जाते. आणि लोकल मध्ये आपले सर्व रिक्षा चालक, आज देशमुख पण या ठिकाणी रिक्षा युनियनचे अध्यक्ष सुद्धा उभे आहेत. सर्व स्थानिक तरुण आणि मला वाटतं ओला कॅब चालक बिलक आपण सर्व मुंबईहून या ठिकाणी राहायला आलेले आहेत. तर आता एकजूट ही रिक्षा चालक आणि तुमची झाली पाहिजे, जेणेकरून बऱ्याचशा संस्था या आपल्या मुंबई लगत MMR रिजनमध्ये हे ट्रान्सपोर्ट सर्व्हिसचं काम करत असतात, पण आपल्या स्थानिक लोकांना रोजगार भेटला पाहिजे या हेतूने आज या ठिकाणी ही तुमची युनियन स्थापन झालेली आहे आणि या युनियनला माझ्या शुभेच्छा असतील. ज्या ज्या वेळेस कॅब चालक संघटनेला कुठची सरकारी अडचण येईल, मग RTO असो, काही स्थानिक लोक त्रास देतात ते असो, किंवा बाहेरून येणाऱ्या ज्या कॅब आहेत त्यांच्यासाठी काही उपाययोजना करायच्या असेल तर आम्ही नक्कीच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आपल्या बरोबर आहोत. तसंच थोडंसं एक गैरसमज होता की आमचे रिक्षा चालकांसाठी एखाद वेळेस या ठिकाणी कॅब चालकचा जो स्टँड आहे तर तसं किशोर या ठिकाणी नाही आहे. हे फक्त संघटनेच्या बोर्डचं उद्घाटन आहे आणि या ठिकाणी तुम्हाला प्रथमेश पाटील हा रिक्षा चालकांना चांगला स्टँड बनवून देणार आहे. तुम्ही त्याला जागा दाखवा. कात्रजचे जे माझे इथले स्थानिक रिक्षा बांधव आहेत यासाठी चांगला स्टँड 2 दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी उभा करू आणि असे विविध ठिकाणी जे जे चौक आहेत त्या ठिकाणी ओला कॅबच्या युनियनचे सर्व ठिकाणी बोर्ड लावणार आहेत. आणि मला वाटतं आणि ज्या ज्या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी मला वाटतं तुम्ही एका ठिकाणी कुठे थांबत नाही, तुम्हाला काय ऑनलाईन असते आणि ऑनलाईन बुकिंग केली का तुम्ही घरातनं वामन म्हात्रेच्या घरी घ्यायला येता, त्यामुळे तुम्हाला बदलापूर शहरात भरपूर जागा आहे. काय तर मग रिक्षावाल्यासाठी तुम्हाला स्टँडची गरज लागत नाही असं माझं स्वतःचं मत आहे. आजपर्यंत मुंबई असो कुठं असो किंवा इतर काही लोकांना वाटतं आम्ही फॉरेन बिरेनला फिरतो, पण तिकडची काहीतरी घेऊन या शहरामध्ये येतो आणि आम्ही काम करत असतो. आणि फॉरेनला जायला काय आम्हाला 2 नंबरच्या पैशांची गरज लागत नाही. कोणाला काय वाटत, मी माझा जन्म व्यवसायच झालाय. मी 12वीला होतो त्या दिवसापासून धंद्यात आहे आणि त्या दिवसापासून काम करत असतो. तर नक्कीच मला वाटतं आता चांगले रस्ते आपण या बदलापूर शहरामध्ये केलेले आहेत. नाही तर तुम्हाला माहिती आहे बाकी ठिकाणामध्ये तुम्ही गाड्या घेऊन गेल्या की थोडंफार बदलापूरचे मला वाटतं 2-3% खड्डे असतील, पण कारण नसताना तुम्ही पण बदनामी करत जाऊ नका. बदलापूर शहराचा हा पॉप्युलेशन ग्रोथ हा एकदम उंचावलेला आहे. असं कोणाला काय काम नसतं ते असं करत असतात, पण आम्ही प्रत्यक्षात काम करत असतो. महाराष्ट्र शासनाकडनं निधी आणण्यासाठी किती अडचणी असतात, त्यानंतर टेक्निकली किती अडचणी असतात. पण बदलापूर शहराचा तुम्ही आलेख आजूबाजूचे शहर बघितलं तर नक्कीच हा उखडण्यासारखा आहे. आज सर्व म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, मी स्वतः नगराध्यक्ष म्हणून असेल किंवा शिंदे साहेबांचा प्रतिनिधी शिवसेना शहरप्रमुख म्हणून या ठिकाणी काम करतो. आज लोकांना पिण्यासाठी पाणी नाही, त्याच्यासाठी सुद्धा एकनाथजी शिंदे साहेबांनी कालच मीटिंग झाली, त्यासाठी सुद्धा 240 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी मंजूर केलेला आहे. म्हणून कोणी सोशल मीडियावर संगीता नाही का काय काय बघा, निंदकाचे घर असावे शेजारी, टीका केल्याशिवाय विरोधक पाहिजे. विरोधक म्हणजे आपण कार्य करतो. एखाद्या झाडाला बोरीचं झाड असतं माहिती ना, तिला बोर नाही आले तर आपण तेव्हा दगड मारणार आहे का? पण ज्या झाडाला बोरं येतात त्या झाडाला लोक दगडी मारतात. म्हणून ते काय आम्ही ते सहन करायची ताकद ठेवतो. आणि नक्कीच मला वाटतं आमचा पण आले त्यामुळं उंचाव होतो. आणि मला वाटतं आता समजेल येणाऱ्या निवडणुका आहेत, आम्ही काम केलं असेल तर नक्कीच जनता आमच्या बरोबर असेल. आणि यांनी ओला कॅबवाल्याने सांगितलंय की माझ्याबरोबर राहणार आहेत, राहणार आहेत. तर नक्कीच तुम्ही सर्व स्थानिक आहात, प्रत्येकाला हातावरचं पोट असतंय, हे मेहनतीचं काम आहे खरं. नक्कीच मी तर बोलेन वाहतूक सेना शिवसेनेचा अजून एक पार्ट आहे, पण जेणेकरून आज तुम्ही रात्रीचा दिवस करता मग तुम्हाला कुठल्याही प्रकारची सेक्युरिटी नसते. एखादा ऍक्सिडेंट झाला त्यासाठी इन्शुरन्स पाहिजे किंवा आपलं वय फडणवीस आहे, माझा छोटा भाऊ आमदार आहे, तर नक्कीच माझ्या ज्या डोक्याच्या कल्पना आहे, कारण की जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत तुम्ही हे काम करू शकता, पण जेव्हा तुमची ताकद संपेल त्या दिवशी मला तर प्रत्येकाला वयोप्रमाणानुसार रिटायर व्हावं लागतं. 55-60 वर्ष झाली तर त्याच्यानंतर जसं आज लाडक्या बहिणींना पेन्शन योजना दिलेली आहे, तशी उबेरवाल्यांना सुद्धा त्यांच्या वयाची एक अट ठेवून त्यानंतर गव्हर्नमेंटने काहीतरी इतर देशामध्ये एक लिमिट असते की पण जे वयोवृद्ध योजना आहेत अशा योजना ओबा उबेरवाल्यांना महाड शासन देईल अशी अपेक्षा नक्कीच महाड शासनामध्ये मी ज्ञानेश्वर म्हात्रे याला तुमच्या बाजूने आवाज उठवायला सांगेन आणि नक्कीच ज्याचं 60 वय झालं त्यानंतर त्याला एखादी पेन्शन योजना देता येते का यासाठी आपण सर्व मिळून, सर्व पक्षीय मिळून प्रयत्न करूया. तसंच माझे रिक्षा बांधव या ठिकाणी आहेत, कमीत कमी या बदलापूर शहरामध्ये किती 7-8 हजार रिक्षात किती आहेत किशोर? 4,500 रिक्षा आहेत. कोणावर या ठिकाणी अन्याय होणार नाही. नक्कीच सर्व गुन्ह्या गोविंदाने आज तुम्हाला माहिती आहे की आपल्या इथं बाईक रायडर पण झाले, बाईक रायडर सुद्धा ठीक आहे, प्रत्येकाचा हातावर जो पोट आहे, पण आज तुम्ही रोड टॅक्स भरता, इन्शुरन्स भरता, गव्हर्नमेंटच्या फॅसिलिटी देता, म्हणून रिक्षावाल्यांना सुद्धा परमिटसाठी खर्च करायला लागतो. काही लोक अशा काही मजबुरीने अनैतिक धंदे करतात, त्याच्यावर सुद्धा आपण सर्व बसून एकदा चर्चा करून नक्कीच जास्तीत जास्त बिझनेस तुम्हाला बदलापूर शहरातनं कसा भेटेल रिक्षा आणि तुम्हाला, यासाठी शिवसेना प्रयत्नशील राहील असंच या आजच्या दिवशी तुम्हाला आश्वासित करून तुम्हाला तुमच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी 2 दिवसांमध्ये जे आहे रिक्षा स्टँड देखील कॅब चालकांना जे आहे स्टँड उपलब्ध करून दिले जाईल असं
रिक्षा चालकांना यांना स्टँड नाही लागत.
रिक्षा चालकांना देखील कॅब स्टँड उपलब्ध करून दिले जाईल.
धन्यवाद वामनदादा. खरं पाहायला गेलं तर बदलापूर शहराची आपली संस्कृती राजकीय खूप चांगली आहे. आजूबाजूची शहरं बघितल्यानंतर असं वाटतं, पण कधी कधी वामनदादांना वाटतं की संगीता माझ्यावरच आरोप करते, पण जिथे तिथे चुकणार तिथे तिथे आम्ही दादा बोलणार, आम्हाला हक्क आहे. त्यामुळे आता या ओला उबेरच्या कार्यक्रमासाठी मला सुद्धा तुम्ही उपस्थित केला त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला वामनदादा तर तुमच्या मागे आहेत, पण त्याचबरोबर माझं सुद्धा कर्तव्य आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे सरचिटणीस आहेत, अध्यक्ष आहेत संजय नाईक साहेब, त्यांनी फोन केलेला आणि आमचे मयूरदादा नालट सुद्धा उपाध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा आमंत्रित केलं, त्यामुळे मी या कार्यक्रमाला आली. तुम्हाला जिथे जिथे कमी तिथे तिथे आम्ही असणार, त्यामुळे वामनदादाचं सहकार्य आहे, तसंच आमचं सुद्धा सहकार्य तुम्हाला असेल, एवढंच मी या प्रसंगी सांगेन. किशोरदादाचा माझा नेहमी संपर्क असतो, त्यांना सुद्धा जिथे कुठे प्रॉब्लेम असतील, जिथे कुठे अडचणी असतील, जिथे कुठे मनसेची संगीता चिंदनकरची गरज असेल तिथे तिथे आम्ही तुमच्याबरोबर उभे राहू, एवढंच मी या प्रसंगी सांगेन. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
प्रतिक्रिया देखील नक्की दिल्या. खरं तर बदलापूरकरांना हेच पाहिजे आहे.
निश्चित आजच्या या कार्यक्रमाच्या ठिकाणी बदलापूर कॅब चालक संघटना याच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. अनेक अडचणी इथल्या कॅब चालकांना असताना उबर, ओला उबर माझ्याकडे ज्यावेळेस हे प्रतिनिधी आले आमचे थोरात आणि त्याच्याबरोबर इतर सहकारी की अशा प्रकारे आम्हाला सहकार्य लाभेल वामनदादाचं, त्यानंतर मी संकल्पना वामनदादाकडे मांडलेली आहे. आम्ही त्यांना घेऊन गेलो की कशा प्रकारे इथल्या स्थानिक तरुणांना या ठिकाणी ओला उबेर चालवत असताना अनेक समस्यांना त्या ठिकाणी तोंड द्यावं लागत आहे आणि त्यातून आपल्याला कुठेतरी मार्ग काढण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत आणि आपल्या सहकार्याची त्यांना त्यांना गरज आहे. अशा प्रसंगी निश्चित वामनदादांच्या सहकार्याने, निश्चित सर्वच राजकीय पक्षांच्या सहकार्यातून या ठिकाणी ही संघटना उभी केलेली आहे. त्याच्या माध्यमातून इथून स्थानिक रोजगार, इथल्या स्थानिक तरुणांना रोजगार मिळण्यासाठी त्या ठिकाणी एक संधी मिळेल आणि त्यांच्या ज्या अनेक अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्यासाठी सुद्धा त्यांना मदत होईल. निश्चितच त्यांच्या या कार्यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की असंच आपण ज्या ज्या अडचणी असेल त्या आमच्यापर्यंत मांडाव्यात, त्या सोडवण्यासाठी निश्चित शिवसेना त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहील.